श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्याभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कर्ण आणि अर्जुन या दोन महावीरांचे रथ समोरासमोर उभे ठाकले तेव्हा दोन्ही दळे चिंतेने व्याकुळ झाली. विजयश्री कोणाला माळ घालणार याची चर्चा होऊ लागली. देव आणि मुनींना हाच प्रश्न ब्रह्मदेवाला विचारला. त्याने अर्जुनाचे नाव घेताच इंद्राला परमानंद झाला. कर्ण आणि अर्जुन मोठ्या आवेशाने अमर्याद शरसंधान करू लागले. त्यांच्या धाकाने त्रिभुवन भयकंपित झाले. कृष्ण अर्जुनाला सातत्याने प्रोत्साहन देत होता, तर शल्य कर्णाला अवमानित करण्याची एकही संधी सोडत नव्हता. कर्णापाशी कवच कुंडले नव्हती, अमोघ वासवी शक्ती नव्हती, तरी त्याची पर्वा न करता तो जीवापाड शौर्याने युद्ध करीत होता. त्याच्या साह्यार्थ आलेले दुर्योधन, अश्वत्थामा, कृतवर्मा आणि कृपाचार्य हेही अर्जुनांवर बाणांची वृष्टी करीत होते. अर्जुन त्यांनाही आटोपत नव्हता. तेव्हाही अश्वत्थाम्याने दुर्योधनाला पांडवाशी सख्य करण्याचा सल्ला दिला. पण दुराभानी दुरामानी पण दुराभिमानी दुर्योधनाने त्याचे ऐकले नाही. कर्ण आणि अर्जुन जीवाची पर्वा न करता परस्परांवर घातक अस्त्रप्रयोग करू लागले. तेव्हा दोन्ही पक्षातील वीर लढणे थांबवून त्यांचे युद्ध पाहू लागले. कर्णाच्या प्रत्येक अस्त्रांचे अर्जुनाने निवारण केले. अमोघ शर टाकून कर्ण आणि शल्य दोघांना जखमी केले. कर्णाने कृष्णार्जुनांना जर्जर केले. अर्जुनाच्या धनुष्याची दोरी तोडली. पांडव सेनेचा भयंकर विनाश केला. धनुष्याला नवीन दोरी लावून अर्जुनाने समारंगण गाजविले. तेवढ्यात तक्षकाचा पुत्र बाणरूपाने कर्णाच्या भात्यात येऊन बसला.
खांडव वन जळताना प्राणरक्षणार्थ पळणाऱ्या त्याच्या मातेला अर्जुनाने मारले होते. त्याचा सूड घेण्यासाठी तो बाणरूपाने आला होता. कर्णाने तोच बाण अर्जुनाच्या कंठावर नेम धरून सोडला. तेव्हा धगधगीत प्रकाश पडला. तो बाण अर्जुनाचा शिरच्छेद करणार तोच कृष्णाने चपळाईने विजयरथ खाली दडपला. त्याच्या भाराने घोड्यांनी गुडघे दुमडले आणि तो बाण अर्जुनाच्या मुकुटाच्या ठिकऱ्या उडवून सनानत पुढे गेला. कृष्णाने पुन्हा एकदा आपल्या प्रिय सख्याचे प्राण वाचविले होते. ते दृश्य पाहून धर्म, भीम, नकुल आणि सहदेव यांनी कृष्णाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अर्जुनाचे केस अर्जुनाने आपले केस सावरून डोक्याला वस्त्र बांधले. तेव्हा तक्षक पुत्र पुन्हा कर्णापाशी आला. त्याने कर्णाला आपला परिचय दिला व म्हणाला, मी पुन्हा बाणाचे रूप घेतो, तू अचूक संधान कर, म्हणजे अर्जुनाला ठार करण्याची माझी प्रतिज्ञा पूर्ण होईल. ते ऐकून संतापलेल्या कर्णाने मी तुझ्या बळावर युद्ध करू काय असे म्हणून त्याला घालवून दिले. तेव्हा तक्षक पुत्र सर्परूपाने अर्जुनावर झेपावला, पण महावीर पार्थाने तक्ष बाण सोडून त्याची गात्रे खांड विखंड केली. कर्ण व अर्जुनामध्ये पुनश्च तुंबळ युद्ध सुरू झाले. दोघेही रक्तबंबाळ झाले होते. दोघांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. कर्ण आटोपत नाही हे पाहून कृष्णाने अर्जुनाचा रथ कर्णाच्या रथापाशी आणला. तेवढ्यात कर्ण रथाचे चाक जमिनीत रुतले. गुरुपाशामुळे त्याला अमोघ अस्त्रांचे मंत्रही आठवेनात. त्याचे कौशल्य लय पावले. मुख कोमेजले. आता आपले मरण जवळ आले आहे याची त्याला पूर्ण कल्पना आली. तो त्वरेने रथाखाली उतरला. सर्व शक्तीनिशी जमिनीत रुतलेले रथचक्र बाहेर काढण्याचे आटोकाट प्रयत्न करू लागला, पण काही केल्या ते रथ जागचे हलेना. अर्जुन त्याच्यावर बाण मारतच होता. तेव्हा तो ओरडून म्हणाला, अर्जुना, मी निशस्त्र आहे, संकटात आहे. अशा वेळी माझ्यावर हल्ला करणे तुझ्यासारख्या सारख्या महावीराला शोभत नाही. हे नियमबाह्य आहे. मी तुला क्षत्रियांचा धर्म सांगायला नको, तू अधर्म करू नकोस.
तेव्हा कृष्ण चवताळून म्हणाला, कर्णा, न्याय नीती धर्माच्या गोष्टी तू आम्हाला सांगू नकोस. धर्माला कपटाने छळले, भीमावर विषप्रयोग केला, लाक्षागृहाला आग लावली, द्रौपदीची भरसभेत विटंबना केली, पांडवांना वनवासात धाडले, त्यांचा राज्याधिकार नाकारला, अभिमन्यूला कपटाने मारले, तेव्हा तुला धर्म आठवला नाही? मग तो अर्जुनाला उद्देशून म्हणाला, पार्था, बघतोस काय? कर या कर्णाचा वध. तेव्हा अर्जुनाने शिवदत्त बाण मारून कर्णाचे मस्तक धडा वेगळे केले. त्यावेळी कर्णाच्या मुखातून एक दिव्य ज्योत बाहेर पडली. ती वर जाऊन सूर्य तेजात विलीन झाली. कर्णाचे मस्तक आणि सूर्याचे अश्रू एकाच वेळी समरांगणी पडले. कौरव सेनेत हाहाकार माजला. दुर्योधन दुःखाने वेडा पिसा झाला. पांडव सेनेत जयवाद्य वाजू लागली. कर्णाचा रिकामा रथ घेऊन शल्य कौरवांच्या शिबिरात परतला. त्या रात्री पांडवांनी चिंतामुक्त होऊन सुखाने विश्रांती घेतली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.